नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. न्यायमूर्ती हंसराज खन्ना, 1952मध्ये त्यांनी आपली न्यायमूर्ती म्हणून कारकीर्द आरंभ केली. Additional District and Sessions Judge म्हणून त्यांची नियुक्ती झाली. कालांतराने ते सुप्रीम कोर्टचे न्यायमूर्ती झाले, सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश झाले आणि त्यांच्या त्या कालखंडामध्ये अनेक वेगवेगळ्या केसेस अशा आल्या की ज्याच्यामध्ये संविधानानं दिलेल्या मूलभूत अधिकारांच्या हननाचा विषय येत होता. 1970 नंतरच्या काळामध्ये केशवानंद भारती versus state of Kerala अशी एक केस आली. त्याच्यामध्ये सुद्धा मूलभूत अधिकारांच्या हननाचा विषय होता आणि त्यावेळेला न्यायमूर्ती खन्ना यांनी बेसिक स्ट्रक्चर डॉक्ट्रीन नावाचं एक तत्व मांडलं, एक भूमिका मांडली. त्यांचं म्हणणं असं होतं की संविधानामध्ये जे मूलभूत अधिकार दिलेले आहेत हे कधीही रद्द होऊ शकत नाहीत, कधीही स्थगित होऊ शकत नाहीत, हे सस्पेंड केले जाऊ शकत नाहीत, असं त्यांचं हे डॉक्ट्रीन किंवा तत्वज्ञान होतं, दृष्टिकोन होता. 1975 ते 77 आपल्या देशामध्ये आणीबाणी आली आणि हजारो लोकांना तुरुंगात डांबून ठेवण्यात आलं आणि संविधानातलं कलम 21 आणि कलम 226 ही स्थगित केली गेली. कलम 21 हे राईट टू लाईफ, जिवंत राहण्याचा अधिकार हा संविधान भारतीय नागरिकांना देतं आणि 226 हे हेबियस कॉर्पस संबंधी ते कलम आहे. मग आणीबाणीमध्ये हे अधिकार स्थगित केले होते आणि त्याविरुद्ध ADM म्हणजे Additional District Magistrate Jabalpur versus Shivkant Shukla, या शिवकांत शुक्लाने एक याचिका ही त्या ठिकाणी टाकली होती, ज्याच्यामध्ये हे जे कलम 21 आणि कलम 226 स्थगित केलं होतं त्याच्या विरुद्ध ही याचिका होती.
आणि मग या केसची सुनवाई ही सुप्रीम कोर्टात झाली. सुप्रीम कोर्टातल्या सुनवाईच्या वेळेला 5 न्यायमूर्तींचं एक बेंच हे त्याच्या सुनावणीसाठी बसवलं. जेव्हा संविधानाविषयी काही एखादी केस असेल, त्याच्यावरती जर सुनावणी होणार असेल तर मग बेंच बसवण्याची पद्धत आहे. कधी 5 जज, कधी 7 जज, कधी 11, 13 जजेस असं बेंच बसवतात. आणि मग या जजेसच्या समोर, या बेंचच्या समोर सुनावणी होते. मग त्या सुनावणीमध्ये बाकीचे जे 4 न्यायाधीश होते यांनी सरकारच्या बाजूने, म्हणजे आणीबाणीमध्ये असलेलं इंदिरा गांधींचं सरकार आणि कलम 21 जे स्थगित केलं होतं त्याच्यामध्ये इंदिरा गांधींच्या भूमिकेला मान्यता देणारं जजमेंट हे त्यांनी दिलं होतं, निकाल दिला होता. जस्टिस HR Khanna यांनी वेगळं जजमेंट दिलं. बाकीच्या 4 जणांनी जे जजमेंट दिलं त्याच्या विरुद्ध जस्टिस खन्ना यांचं जजमेंट होतं. अशा जजमेंटला डिसेंटिंग जजमेंट असं म्हणतात, बाकीच्यांच्यापेक्षा वेगळं. त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं, आता कलम 21 काय म्हणतं ते आपण पाहू. No person shall be deprived of his life or personal liberty except according to procedure established by the law. कुठल्याही व्यक्तीचे मूलभूत अधिकार किंवा जिवंत राहण्याचा अधिकार हा संपवू शकता येत नाही. तो केव्हा संपवू शकता येतो? जेव्हा न्यायसंमत प्रक्रियेतून तसा निर्णय दिला जातो. म्हणजे एखाद्याने जर खून केला, हत्या केली आणि त्याची सुनावणी झाली आणि मग त्या सुनावणीमध्ये हत्येसाठी जर मृत्यूची शिक्षा असेल आणि यांनी हत्या केली हे जर त्या ठिकाणी सिद्ध झालं तर त्याचं आयुष्य संपवण्याचा अधिकार हा कोर्टाला आहे. म्हणून त्यांनी म्हटलंय except according to procedure established by law. कायद्यानं प्रस्थापित जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेतनं जर तशी शिक्षा, त्याचा जगण्याचा अधिकार जर संपवायचा असेल तर तेव्हा होऊ शकतं, नाहीतर कोणाचाही जगण्याचा अधिकार संपवता येत नाही.
Justice HR. Khanna, Hansraj Khanna असं म्हणतात की मनुष्याचा जिवंत राहण्याचा अधिकार हा संविधानाच्या निर्मितीच्या सुद्धा आधीपासून आहेच. It predates the Constitution. संविधान बनलं, संविधान अंमलात आलं, त्याच्या आधीपासून प्रत्येक माणसाला जिवंत राहण्याचा अधिकार हा निसर्गदत्त आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि म्हणून त्यांनी एक वेगळं जजमेंट दिलं की अशा प्रकारचं हे कलम हे स्थगित करता येत नाही. आता हा निकाल इंदिरा गांधींना जे हवं होतं त्याच्या विरुद्ध जाणारा होता. पुढे आणीबाणी संपायच्या आधी जानेवारीमध्ये जस्टिस खन्ना हे मुख्य न्यायाधीश व्हायचे होते, कारण सामान्यतः पद्धत अशी आहे की सुप्रीम कोर्टातला जो सगळ्यात सिनियर, सगळ्यात वरिष्ठ जो न्यायाधीश असेल त्याला चीफ जस्टिस, मुख्य न्यायाधीश बनवलं जातं. आणि त्यावेळेला जस्टिस HR. Khanna हे सगळ्यात वरिष्ठ, सगळ्यात सिनियर असे न्यायमूर्ती होते, त्यामुळे त्यांनी मुख्य न्यायाधीश व्हायला हवं होतं. पण इंदिरा गांधींनी त्यांना डावललं आणि त्या ठिकाणी मिर्झा हमीदुल्ला बेग, जस्टिस MH बेग यांना मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्त केलं. जस्टिस HR. खन्नांनी त्यानंतर राजीनामा दिला. जस्टिस HR. खन्नांच्या त्या निकालाचा अर्थ होता की आणीबाणीच्या काळात भारतीय नागरिकांचा जगण्याचा अधिकार देखील रद्द केला होता. त्यांनी भारतीय नागरिकांना तो जगण्याचा अधिकार बहाल केला, त्यांचा जगण्याचा अधिकार शाबूत ठेवला. नाहीतर त्या सगळ्या इमर्जन्सीमध्ये जे सगळे नियम वगैरे केले होते, हे जे सगळं स्थगित ठेवलं होतं कलम 21, त्या अधिकारामध्ये त्यावेळचं सरकार कुठल्याही नागरिकाला केव्हाही ठार मारू शकत होतं. या सगळ्या नागरिकांचा जगण्याचा अधिकार, जीवनाचा अधिकार हा जस्टिस खन्ना यांनी शाबूत ठेवला आणि त्याचा परिणाम असा झाला की त्यांचं मुख्य न्यायाधीश पद त्यांना गमवावं लागलं. त्यांना माहिती होतं की याच्यानंतर आपण मुख्य न्यायाधीश होणार आहोत. आपल्याला जर मुख्य न्यायाधीश व्हायचं असेल तर मग इंदिरा गांधींना पटेल असा निकाल दिला पाहिजे, पण तो त्यांनी दिला नाही.
या देशातल्या लोकांचा जगण्याचा अधिकार शाबूत राहावा म्हणून त्यांनी आपलं करिअर पणाला लावलं आणि त्याचं नुकसान त्यांना भोगावं लागलं. हे एक जस्टिस HR Khanna. दुसरे आहेत जस्टिस बहारुल इस्लाम. बहारुल इस्लाम हे 1951 साली, HR Khanna 52 साली आणि हे 1951 साली, दोघांनीही आपली वकिली सुरू केली. बहारुल इस्लाम, जस्टिस बहारुल इस्लाम हे मूळचे आसामचे, त्यामुळे आसाम अँड नागालँड हायकोर्ट या हायकोर्टामध्ये त्यांनी वकिली सुरू केली. त्यानंतर काही वर्षांनी 1958 साली त्यांनी सुप्रीम कोर्टात वकिली सुरू केली. 62 साली त्यांनी सुप्रीम कोर्टाच्या वकिलीतनं थोडा सवड काढून 1962 साली आणि 1968 साली काँग्रेसचे उमेदवार म्हणून राज्यसभेवर ते निवडून गेले. जानेवारी 1972मध्ये त्यांनी आपला राजीनामा, खासदार पदाचा राजीनामा दिला, राज्यसभा सदस्यत्व राजीनामा दिला आणि ते आसाम अँड नागालँड हायकोर्ट, पुढे जे गुवाहाटी हायकोर्ट झालं, त्या हायकोर्टमध्ये त्यांची न्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली. मार्च 1979मध्ये त्यांना Acting Chief Justice of Guwahati High Court अशी नियुक्ती मिळाली आणि त्याच वर्षी जुलैमध्ये ते गुवाहाटी हायकोर्टाचे मुख्य न्यायाधीश झाले. त्यांनी पुन्हा 1980मध्ये गुवाहाटी न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीश पदाचा राजीनामा दिला आणि तिथून ते डिसेंबरमध्ये, मधल्या काळामध्ये ते नव्हते न्यायमूर्ती, डिसेंबर 1980 म्हणजे मार्चमध्ये गुवाहाटी हायकोर्टाचा राजीनामा दिला आणि डिसेंबरमध्ये त्यांना सुप्रीम कोर्टामध्ये न्यायमूर्ती म्हणून, न्यायाधीश म्हणून त्यांची नियुक्ती झाली. सामान्यपणे राजीनामा दिलेल्या न्यायाधीशांची पुन्हा नियुक्ती होत नाही, पण यांची नियुक्ती ही मात्र झाली. जानेवारी 1983मध्ये त्यांनी सुप्रीम कोर्टाचाही न्यायाधीश पदाचा राजीनामा दिला, पण मधल्या काळामध्ये त्यांनी बिहारचे मुख्यमंत्री जगन्नाथ मिश्रा यांच्यावर जो खटला होता, त्या खटल्यामध्ये बिहारचे मुख्यमंत्री जगन्नाथ मिश्रा यांची निर्दोष मुक्तता केली, त्यांना बरी केलं. अर्बन कोऑपरेटिव्ह बँकचा घोटाळ्यामध्ये ते आरोपी होते. हे जे ते 2.5 वर्ष सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश राहिले, त्या काळामध्ये त्यांनी हा निकाल दिला आणि बिहारचे मुख्यमंत्री, ते काँग्रेसचेच होते, जगन्नाथ मिश्र यांची त्या खटल्यातून निर्दोष सुटका केली. 83 सालीच्या जानेवारीमध्ये त्यांनी पुन्हा सुप्रीम कोर्टाचा राजीनामा दिला. 84 साली होणाऱ्या निवडणुकांमध्ये बरपेटा लोकसभा मतदारसंघातून त्यांना उभं राहायचं होतं, पण त्या वर्षी त्या निवडणुका झाल्या नाहीत आणि म्हणून पुन्हा त्यांची राज्यसभेवर उमेदवारी मिळून ते पुन्हा राज्यसभेचे सदस्य म्हणून निवडून आले. म्हणजे ते एकदा न्यायाधीश होतात, मग राजीनामा देतात, मग पुन्हा न्यायाधीश म्हणून नियुक्ती होते. त्या काळामध्ये ते एक महत्त्वाचा निर्णय देतात, राजीनामा देतात, पुन्हा राज्यसभेवर निवडून येतात. अशा प्रकारची यांची कारकीर्द आहे. ही दोघांची जी कारकीर्द आहे, जस्टिस HR Khanna आणि जस्टिस बहारुल इस्लाम, या सगळ्या कालखंडामध्ये इंदिरा गांधी या देशाच्या पंतप्रधान होता. त्या पंतप्रधान या नात्याने एका न्यायाधीशांशी कशा वागल्या आणि दुसऱ्या न्यायाधीशांशी कशा वागल्या याच्यावर मी माझं मत प्रदर्शन करणार नाही, पण सगळं समोर आहे. अशा हे इंदिरा गांधींचे निर्णय होते. एका न्यायाधीशांच्या बाबतीत एक निर्णय, दुसऱ्या न्यायाधीशांच्या बाबतीत दुसरा निर्णय, आणि त्यातल्या सगळ्या मोठा विरोधाभास म्हणजे आज त्यांचेच नातू संविधान संविधान करत ते लाल पुस्तक दाखवत हे सगळीकडे संचार करत असतात. आता या सगळ्यातला विरोधाभास आपण लक्षात घ्या. यापेक्षा अधिक काय सांगू? या सगळ्या विवेचनावर आपल्याला काय वाटतं, आपला अभिप्राय हा यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये कृपया द्या. चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.